उभय त्या बातम्या मला असं वाटतं पेरल्या जात आहेत मला वाटतं शिवसेनेचे कोण कोण नव्हतं तुम्ही सांगा मला कोण न प्रत्येक ठिकाणी आपण नगरपालिकेत आणल्या बहुतांशी म्हणता येणार आपली काही मंत्री होते ते भाजपचे होते सेनेचे होते राष्ट्रवादीचे होते सगळ्या बैठकांना मुख्यमंत्री महोदयांच्या दालनामध्ये नंतर एकनाथ त्या ठिकाणी मला वाटतं आपण समक्ष या ठिकाणी मंत्रालयामध्ये आहात आज कॅबिनेट होती पण आज नगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्ताने खरं म्हणजे ते छाननी सुरू होती आज सगळ्यांच्या नजरा प्रत्येक ठिकाणी आपापल्या नगरपालिकेत आणल्या होत्या आमदार असतील खासदार असतील मंत्री असतील प्रश्न होता आणि म्हणून काय बहुतांशी बहुतांशी म्हणता येणार ना नाही पण काही मंत्री गैरहजर होते पण ते भाजपचे होते सेनेचे होते राष्ट्रवादीचे होते मला वाटत शिवसेनेचे कोण कोण नव्हतं तुम्ही सांगा ना मला कोण नव्हतं लहान असते पण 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 जे होते त्यांची नाव सांगा ना जे होते ते सा सात आठ मंत्री त्या ठिकाणी बैठकीला हजर होते मी सोबत होतो बैठकीमध्ये होतो मला वाटतं बहिष्कार टाकायचा तर सगळ्यांनीच टाकला असता पण असं कुठे नाहीये उभे त्या बातम्या मला असं वाटतं पेरल्या जात आहेत यानंतर दोन बैठकी झाल्या मुख्यमंत्री मोदयाच्या दालनामध्ये तिथे मान्य साहेब त्या ठिकाणी बैठकीला होते बिबट्याची बैठक झाली त्या बैठकीला मी स्वतः होतो बिबट्याचा बंदोबस्त संदर्भात तिथे अनेक सूचना एकनाथजींनी त्या ठिकाणी दिल्यात सगळ्या बैठकांना मुख्यमंत्री महोदयाच्या दालनामध्ये नंतर एकनाथजी त्या ठिकाणी हजर होते आणि म्हणून मला असं वाटतं की काहीतरी चुकीच्या बातम्या फैलवण्याचं काम चाललेलं आहे आमच्यामध्ये कुठेही वादविवाद नाही किंवा कोणाचाही बहिष्कार आजच्या कॅबिनेटवर नव्हता महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका